श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अकरा ऑगस्टपासुन सोन्याचा हंडा घेऊन लक्ष्मी ठोठावेल या राशींच्या मंडळींचे दार. धनाचा दाता देऊ शकतो लखपती बनण्याची संधी. शुक्र ग्रहाच्या नक्षत्र परिवर्तनामुळे काही राशींच्या नशिबाचं दार उघडण्याची शक्यता आहे. शुक्र ग्रह हा सुख, समृद्धी, प्रेम, सुंदरता, सुखी वैवाहिक जीवनाचा कारक आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार संपत्ती, समृद्धी आणि विलासी जीवनाचा कारक मानला जाणारा शुक्र ग्रह ठराविक कालावधीनंतर आपली राशी बदलतो. याशिवाय त्याचं नक्षत्रही काही काळानंतर बदलतं. यावेळी शुक्र सिंह राशीमध्ये स्थित आहे. येत्या अकरा ऑगस्टला शुक्र पूर्वा फाल्गुनी नक्षत्रात प्रवेश करेल. पंचांगानुसार शुक्र अकरा ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजून पंधरा मिनिटांनी पूर्वा फाल्गुनी नक्षत्रात प्रवेश करेल आणि बावीस ऑगस्टपर्यंत या नक्षत्रात राहील. शुक्र स्वतःच्या नक्षत्रात प्रवेश करत असल्यामुळे बारा राशीच्या लोकांच्या जीवनात त्याचा प्रभाव दिसून येईल. यामुळे मिथुन, कर्क, कुंभ आणि धनु या राशींना मोठा फायदा मिळण्याची शक्यता आहे. त्या राशींच्या मंडळींना मोठा धनलाभ होऊ शकतो. सविस्तर जाणून घेऊया शुक्र नक्षत्र परिवर्तन करताच मिथुन, कर्क, कुंभ आणि धनु या राशींना कशा प्रकारे फायदा मिळू शकतो. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. या राशींचे भाग्य उजळणार. नंबर एक, मिथुन राशी.
शुक्राच्या नक्षत्र परिवर्तनामुळे मिथुन राशीच्या लोकांना मोठा फायदा होऊ शकतो. शुक्राच्या प्रभावामुळे तुमच्या सुखसुविधांमध्ये वाढ होऊ शकते. अडकलेले पैसे परत मिळण्याची दाट शक्यता आहे. पैशाची आवक वाढू शकते. या काळात आर्थिक क्षेत्रात यश मिळण्याची शक्यता आहे. धनलाभ होऊ शकतो. नोकरीत बदल होण्याची शक्यता आहे. मान सन्मानात वाढ होऊ शकते. तुम्हाला मालमत्ता खरेदी आणि विक्रीवर नफा देखील मिळू शकतो. यावेळी तुम्हाला तुमच्या मुलाशी संबंधित काही चांगली बातमी मिळू शकणार आहे. या काळात करिअरमध्ये खूप यश मिळेल. व्यवसायात मनासारख्या गोष्टी प्राप्त होतील. गुंतवणूक करण्यात यशस्वी व्हाल. या काळात नवी संधी मिळेल. नोकरीच्या ठिकाणी पगार पद वाढेल. विवाहितांसाठी लग्नाचे अनेक प्रस्ताव येतील. नोकरी करणाऱ्यांना कामात सकारात्मक बदल दिसून येतील. आजचा दिवस तुमच्यासाठी आनंददायी असेल. आज तुमच्या राशीच्या दुसऱ्या घरात सूर्य आणि चंद्राचा संयोग झाल्यामुळे तुम्हाला तुमच्या वडिलांच्या बाजूने फायदा होऊ शकतो. परंतु आज तुम्हाला आर्थिक बाबींचा विचार करून निर्णय घ्यावा लागेल, अन्यथा तुमचे नुकसान होऊ शकते. आज तुमच्या नोकरीमध्ये तुम्हाला तुमचे सहकारी आणि कर्मचारी यांच्याशी समन्वय राखावा लागेल, कारण त्यांच्यामुळे तुम्ही आज तणावग्रस्त होणार आहात. आज तुम्हाला तुमच्या कौटुंबिक जीवनात तुमच्या कुटुंबाकडून पूर्ण सहकार्य मिळेल. प्रॉपर्टीमध्ये गुंतवणूक करायची असेल तर त्यासाठी दिवस चांगला आहे. या आठवड्यात आपले मन चंचल होण्याचा संभव आहे. काळजी घ्या, मनाला ताब्यात ठेवा. जोडीदाराशी समजुतीने घ्या. मुलांकडून काहीतरी चांगली बातमी मिळण्याची शक्यता आहे. त्यांना सन्मान मिळण्याची देखील शक्यता आहे.
उगाचच चिडचिड होण्याची शक्यता आहे, पण थोडे संयमाने वागा. तुम्हीही आनंदी राहा आणि इतरांनाही आनंद द्या. नंबर दोन, कर्क राशी. शुक्राच्या नक्षत्र बदलामुळे कर्क राशीच्या लोकांना यावेळी भौतिक सुख मिळू शकतं. तुमची कोणतीही योजना यशस्वी होऊ शकते. या काळात तुम्ही नोकरी किंवा व्यवसायासाठी प्रवास करू शकता. उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडू शकतात. शेअर बाजाराशी संबंधित गोष्टीमध्ये यश मिळू शकते. तुम्हाला अनपेक्षित पैसेही मिळू शकतात. तुम्हाला वडिलोपार्जित संपत्तीचा लाभ मिळू शकतो. यावेळी तुम्हाला न्यायालयीन खटल्यांमध्ये विजय मिळू शकतो. पैसा आणि आर्थिक बाबींमध्ये सुधारणा होऊ शकते. या काळात धार्मिक कार्यात मन रमेल. आयुष्यात सुख समृद्धी वाढेल. भौतिक सुखात वाढ होईल. कुटुंबियांसोबत प्रवास घडेल. नोकरीत पदोन्नती मिळण्याची दाट शक्यता आहे. आर्थिक परिस्थिती उत्तम राहील आणि कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. वरिष्ठांची मदत मिळेल. विद्यार्थ्यांसाठीही हा उत्तम काळ आहे. समाजात मान सन्मान वाढेल. तुमच्या राशीत सूर्य आणि चंद्राचा संयोग आज तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल, परंतु आज तुम्हाला घाईघाईत निर्णय घेणे आणि इतरांच्या प्रभावाखाली येण्याचे टाळावे लागेल. आज तुम्हाला तुमच्या आई आणि वडिलांकडून लाभ मिळू शकतो. व्यावसायिक क्षेत्रात आज तुम्हाला तुमच्या बोलण्याचा आणि वागण्याचा फायदा होईल. आज तुम्हाला काही प्रलंबित कामे पूर्ण करावे लागतील. आज तुम्ही तुमच्या जोडीदारासाठी भेटवस्तू खरेदी करू शकता. आज तुमचे सासरच्या लोकांशी चांगले संबंध राहतील. कुटुंबासमवेत वेळ छान जाईल. वडिलोपार्जित संपत्तीच्या संदर्भात काही वाटाघाटी चालू असतील तर त्यातून तुम्हाला फायदा होण्याची शक्यता आहे.
आपल्या बोलण्याने समोरच्या माणसाचे मन जिंकण्याची कला आपल्याला चांगलीच अवगत झालेली दिसेल. काही देण्याघेण्याचा व्यवहार करत असाल तर सांभाळून आणि पूर्ण विचारांती करा. थंडीपासून स्वतःला सांभाळा. नंबर तीन, कुंभ राशी. शुक्रदेवाच्या कृपेने कुंभ राशीच्या लोकांना फायदा होऊ शकतो. या काळात प्रचंड धनलाभ होण्याची शक्यता आहे. आर्थिक स्थिती सुधारून उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होऊ शकतात. व्यावसायिकांसाठी हा काळ चांगला ठरू शकतो. व्यवसायाचा विस्तार होऊ शकतो. नोकरी करणाऱ्या लोकांना नवीन संधी मिळू शकतात. अविवाहितांना विवाहाचे प्रस्ताव येऊ शकतात. सुखसुविधांमध्ये मोठी वाढ होऊ शकते. यावेळी तुम्हाला काही चांगली बातमी ऐकायला मिळू शकते. कायदेशीर वादात अडकलेल्या लोकांना यावेळी दिलासा मिळू शकतो. जोडीदाराची तुम्हाला चांगली साथ लाभू शकते. या काळात तुमचे वैवाहिक आयुष्य सुखमय राहील. दूरचे प्रवास घडतील. आरोग्यही उत्तम राहील. उच्च शिक्षण घेण्याची इच्छा असणाऱ्यांची इच्छा पूर्ण होईल. कुटुंबात सर्वांचे मन जिंकाल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांना फायदा होईल. पैशांची बचत करणे फायदेशीर ठरेल. आजचा दिवस तुमच्यासाठी व्यस्त असेल. आज सकाळपासून तुम्ही तुमच्या कामात व्यस्त असाल. आज तुम्ही एखाद्या मित्राची किंवा नातेवाईकाचीही मदत करू शकता. आज तुम्हाला अचानक आर्थिक लाभ होऊ शकतो. जे लोक किराणा व्यवसाय आणि हॉटेल व्यवसायात आहेत त्यांना आज चांगले उत्पन्न मिळेल. आज तुम्ही काही मनोरंजक कार्यक्रमाचा आनंद घ्याल. पण आज संध्याकाळी तुम्हाला थकवा जाणवू शकतो. खांदा आणि कंबर दुखण्याची तक्रार असू शकते. जपा तपाचरणामध्ये आठवडा छान जाईल.
लांब पल्ल्याच्या तीर्थयात्रा घडण्याची शक्यता आहे. आपल्या हातून काही परोपकाराचे काम होईल आणि त्यातून तुम्हाला मानसिक समाधान मिळण्याची शक्यता आहे. संताचा सहवासही मिळण्याची शक्यता आहे. घरातील वृद्ध मंडळींचे, वडिलांचे आशीर्वादही मिळतील. तुमच्या चांगल्या कर्माचे निश्चितपणे चांगलेच फळ मिळेल. आणि नंबर चार, धनुराशी. शुक्राच्या नक्षत्र बदलामुळे धनुराशींच्या लोकांना मोठा लाभ होण्याची शक्यता आहे. या राशीच्या लोकांना नशिबाची पूर्ण साथ मिळू शकते. नवीन नोकरीच्या शोधात असलेले लोकही यश मिळवू शकतात. उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडू शकतात. तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत होईल, ज्यामुळे कर्जमुक्त होण्यास मदत होऊ शकते. तुम्हाला अनपेक्षित आर्थिक लाभ मिळू शकतो. या राशीच्या लोकांना नशिबाची पूर्ण साथ मिळू शकते. धनु राशीच्या लोकांना सूर्यदेवाच्या राशी बदलामुळे दीर्घकाळ चाललेल्या आर्थिक संकटातून सुटका मिळू शकते. या काळात धनलाभ होण्याची शक्यता आहे. तुमच्या करिअरमध्ये तुमच्या इच्छा पूर्ण करण्यात तुम्ही यशस्वी होऊ शकता. तुम्हाला गुंतवणुकीचा फायदा होण्याची शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी यश मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या सर्व मनोकामना या काळात पूर्ण होऊ शकतात. इतकंच नाही तर उत्पन्नाचे अनेक स्रोत निर्माण होऊ शकतात. समाजातही तुम्हाला मान प्रतिष्ठा मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला सर्व भौतिक सुख प्राप्त होऊ शकतात. जुन्या गुंतवणुकीतून फायदा होण्याचीही शक्यता आहे. तुम्ही यावेळी नवीन घर देखील खरेदी करू शकता. तसेच तुम्ही प्रॉपर्टीमध्ये गुंतवणूक करून पैसे कमवू शकता. दुसरीकडे जे विद्यार्थी परदेशी संस्थांमध्ये शिक्षण घेण्यास इच्छुक आहेत त्यांच्यासाठी हा कालावधी फायदेशीर सिद्ध होऊ शकतो. या राशीच्या लोकांना नोकरीत बढती मिळू शकते. व्यवसायातही फायदा होऊ शकतो. कुटुंबांसोबत चांगला वेळ घालवता येऊ शकतो. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.